सहकारत्न रावसाहेब पाटील अनंतात विलीन, दिवसभर बंद पाडून वाहिली आदरांजली. सहकार क्षेत्रातील एक तपस्वी महात्मा, बोरगाव परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक सहकाररत्न रावसाहेब पाटील वयाच्या 81व्या वर्षी यांचं मंगळवारी तारीख 25 रोजी निधन झालं आहे. त्यांच्या निधनानं बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. दुपारी त्यांचा पार्थिव देह आणून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी अरिहंत मराठी शाळेच्या आवारात अंत्यसंस्कार करण्यात आले. सहकाररत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्यानं त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी तारीख 25 डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्ते उत्तम पाटील प्रेमी, उत्तम पाटील युवा मंचसह नागरिक, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेते मंडळी व मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यविधी करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक अभिनंदन पाटील, उत्तम पाटील यांनी पार्थिव देहाला भडाग्नी दिला. दादांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, मुले अभिनंदन पाटील, उत्तम पाटील, मुलगी दीपाली पाटील, सुना विनयश्री, धनश्री, नातू पृथ्वीराज, युवराज, वैष्णवी असा परिवार आहे. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी, शशिकला जोल्ले, माजी मंत्री वीरकुमार पाटील, लक्ष्मण चिंगळे, माजी आमदार महांतेश कवटगिमठ, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी खासदार रमेश कत्ती, संजय काका पाटील, चन्नराज हट्टीहोळी, उत्तम आवाडे, राजेंद्र वडर, राहुल आवाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे अध्यक्ष PM Patil, Datta कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांच्यासह निपाणी मतदारसंघातील तालुका, जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व बोरगाव येथील हुपरी मार्गावरील अरिहंत मराठी शाळेच्या आवारात मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.